नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जाते गज्जर तूर जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जाते गज्जर तूर जास्तीत दर सात हजार सहाशे शहाऐंशी रुपये क्विंटल. बघा जालना या ठिकाणी जाते काळी तूर जास्तीत दर अकरा हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर पाच सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी लाल तूर आहे जास्तीत दर सात हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल.